नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे खरे आणि ताजे बाजारभाव. सोयाबीनला जर बघितलं तर जे आहे शहादा या बाजार समितीत बघा पाच क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार चारशे एकाहत्तर रुपये गेलेला आहे. कमीत कमी सुद्धा चार हजार चारशे एकाहत्तर रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाच क्विंटलची आवक शहादामध्ये आलेली आहे. यानंतर पुढची बाजार समिती राहुरी अंबरमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकावन्न रुपये मार्केट आहे. या ठिकाणी कमीत कमी सुद्धा चार हजार दोनशे एकावन्न रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. चौदा क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास आलेली आहे. बाजारभावामध्ये जे आहे सुधारणा आहे, मात्र बाजारभाव आणखीन वाढले पाहिजे. यानंतर जर राहतामध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे तेवीस रुपये बाजारभाव आहे. कमीत कमी चार हजार दोनशे एक रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सहा क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास आलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये जर बघितलं तर जे आहे याच रेंजमध्ये जे आहे बाजारभाव राहू शकतात. त्यानंतर मेहकरमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये तर कमीत कमी चार हजार दोनशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये सुधारणा आहे, मात्र मोठी सुधारणा जी आहे ती काळाची गरज आहे. बाजारभाव वाढलेच पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.